नवी मुंबई तेरणा मेडिकल कॉलेज या ठिकाणी फोर कॉर्नर डेव्हलपरचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून तिसऱ्या मुंबईची स्थापना केली जाणार आहे. एम एम आर डी एच्या नवीन प्रकल्पानुसार खोपटा टाउनशिप तसेच पेन अर्बन स्मार्ट सिटी या ठिकाणी अनेक गुंतवणूकदारांना सोप्या सरळ पद्धतीत मोफत रजिस्ट्रेशन करून प्लॉट उपलब्ध करून देण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर ही कंपनी सध्या कार्यरत आहेत. अनेक ग्राहकांचा विश्वास जिंकून आतापर्यंत सुमारे ऐंशी एकर जागा यांनी या माध्यमातून विक्री केली आहे. याच अनुषंगाने या फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून दुसरा वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. तसेच अनेक गुंतवणूकदारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करत फोर कॉर्नर डेव्हलपर बाबत विश्वास व्यक्त केला. अनेक गुंतवणूकदारांना हक्काचा प्लॉट उपलब्ध करून देण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर प्रमुख भूमिका बजावताना दिसते.
बिझी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले, कारण का आज मुख्य सर्वात मोठी अ, लग्नाची तीथ आहे. अ, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख सुद्धा येणार होते, परंतु अलिबागवरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले सांगोल्याला, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनी फोन केला आणि मला सांगितले मला येता येत नाही. आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा येणार होते, त्यांना सुद्धा त्यांचा पण व्यस्त शेड्यूल असल्या कारणानं कदाचित ते येऊ पण शकतात, नाही आले अजून काही हरकत नाही. अ, त्याचबरोबर आम्ही आज जसं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला, तर एक आम्ही असंच बसलो होतो. आज आम्ही घाटावरचे हे इथले, परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय, म्हणजे क- लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठा व्यावसायिक होतो किंवा म- मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही. मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे, परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील, स संदीप पाटील असतील, बा बाकीचे मेहर सर असतील, प्रवीण पवार असतील, हे सगळे लक्ष्मण शिंदे असतील, असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे, मग इथल्या जागा बाहेरची लोक येऊन इथे विकतायत, मग आपण का करू नये, असं एक संकल्पना मनामध्ये आली. आणि एका दोघांचे पैसे अटकले होते, त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो, त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते, पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे. आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा आता हे करायचं, कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत. आणि हे देत असताना तुम्ही नावाबद्दल विचारलं, फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का, फोर फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई, मुंबईनंतर ठाणा, ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याच बरोबर ना आता हे Tisri mumbai बनते, ही चौथा कोपरा बनतोय. म्हणून आम्ही एक फोर कॉर्नर डेव्हलपर्स, त्या फोर कॉर्नर डेव्हलपर्सचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि त्या जागा पण आम्ही तुम्हाला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की आतापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे, तिथं सेल केलेली आहे. म्हणजे तिथल्या शेत तिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत, दिलेल्या आहेत त्या. पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे, सिडकोनी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे M M R D development आणणार आहे. कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे. पण तिथं एम एम आर डी ज्यावेळी सेक्टर आम्ही प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फायमध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असणार आहे. तिथे एम एम आर डीच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार, त्यावेळी वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत. सिक्स्टी फोर्टीचा रेशो येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल, पण जी बी काय जागा मिळेल, सिडको येऊ, एम एम आर डी येऊ, नैना येऊ, एम एस आर डी येऊ, जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार. आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा I P O launch करायच्या विचारामध्ये आहोत.
मी मगाशीच सांगितलं की एफ सी डीला मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्यात. कारण आज ज्यां त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे. हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो, हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे. आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे. आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं, त्या मॅडम वर आल्या, त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही. त्या मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत, सगळे एका जागी आज दिसली. जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले. हे घेण्यासारखे याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं. हे त्या या काही गोष्टी लक्षात आल्या, उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील. आज आज फक्त लँड्स देत आहेत, पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के, या कपॅसिटीत ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे, हे देखील मी त्यांना सांगितलं. आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत, याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील उत-, निर्माण होणार आहेत, याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे. कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे, परंतु मला असं वाटतं स्वतःला, माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील. काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधीही मला भेटा, मी कधीही अवेलेबल आहे एवढं सांगितलं. आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.